राज्यात पडलेल्या भयान दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर अनेक तरुण शहरांचा रस्ता धरतायत, पण त्यांना शहरात अपेक्षित नोकरी मिळत नाहीये. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमध्ये जिजाई प्रतिष्ठान प्रतिभा प्रतिष्ठानच्या वतीनं रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या माध्यमातून तब्बल 15,000 रोजगार मिळणार आहेत. TCS, Mercedes Benz, Volkswagen अशा नावाजलेल्या 150 कंपन्या या युवकांना रोजगार देणार आहेत. हजारो तरुणांनी या मेळाव्याला रांगा लावल्या. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
दुष्काळग्रस्त भागातील तरुण तरुणांना रोजगार मिळावा यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रोजगार मेळाव्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. आपण पाहू शकता या ठिकाणी हजारोच्या संख्येनं तरुण तरुणी ज्या आहेत त्या रोजगार मेळाव्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. आपल्याला नोकरी मिळावी यासाठी ते प्रयत्न करतायत. जाणून घेऊया आयोजक जे आहेत सारंग कामतेकर त्यांच्याकडून काय सांगाल. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मुख्य जे तुमचं मुख्य हेतू जो आहे तो दुष्काळग्रस्त भागातील तरुणांना नोकरी मिळावी हा आहे. कोणकोणत्या कंपनी आहेत, किती दिवस चालणार आहे हा मेळावा आणि किती नोकऱ्या अपेक्षित आहेत?
सध्या दुष्काळ तर महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर मंदीची सुद्धा मोठी लाट शहरांमध्ये देखील आहे. मग आमचा प्रयत्न आहे की या भागामध्ये तरुणांना जास्तीत जास्त त्यांना नोकरीची संधी मिळावी आणि ज्या कंपन्यात आणि जे कामगार जे मुलं आहेत त्यांनी समोर समोर बसावं. साधारणतः या उपक्रमाद्वारे आपण 10,000 नोकऱ्या आपण आता उपलब्ध केलेल्या आहेत आणि 5,000 जणांना आपल्या संधी ही कमवा शिका योजनेअंतर्गत आपल्याला देण्यात येत आहे. कंपन्यांचा सुद्धा अतिशय सुंदर सहभाग मिळतोय. याच्यामध्ये टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस आहेत, मर्सिडीज बेन्झ आहे, फोक्सवॅगन आहे, थर्मॅक्स आहे, IDBI आहे, रिलायन्स आहे, अशा अनेक नामांकित कंपन्या, सुमारे 150 नामांकित कंपनी यामध्ये सहभाग घेतला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा पांचाळसह कैलासपुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.